श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 22 मार्च. भगवंताला स्मरून प्रपंच केला तर तो नीटनीटका होईल. नारदांनी एकदा श्रीकृष्णाला विचारले, तुम्ही कुठे सापडाल? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, नारदा, मी वैकुंठात नाही, रखुमाईपाशी सापडेन असेही नाही, तर मी माझ्या भक्तांपाशी सापडेन. भक्त नाही तरी देवाशिवाय कसे चालणार? देवाला देवपण तरी कुणी आणले? भक्त जर नाही तर देव तरी कुठेच नाही. देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते. नास्तिकाला देव कुठला? त्याला विचारले की तुझे कोण आहे या जगामध्ये? तर तो सांगेल की हे जे सर्व काही आहे, आपले भाऊ, बहीण, बायको, मुले वगैरे नातेवाईक, तसेच प्रपंचामध्ये ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या माझ्या आहेत. परंतु मग देवघराची वाट काय? ज्याने जग निर्माण केले त्याला विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे, हा परमार्थ होईल काय? तेव्हा देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा, म्हणजे तो सदा सर्व काळ तुमच्या जवळच असेल. भावनेने देव आपलासा केला पाहिजे. आपण कुठेही गेलो तरी आपण रामाला बरोबर घेऊन जात जा, म्हणजे तुम्हाला कधीच भीती वाटणार नाही. रामाला बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटेल, पण ज्यांना देवच नाही असे वाटते त्यांच्याशी आपल्याला काहीच कर्तव्य नाही. जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात, परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल का? कधीही होणे शक्य नाही. तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो नीट नीटका होईल. प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. प्रपंच करा पण त्यातली आसक्ती सोडा, म्हणजे झाले. तुम्हा सर्वांना जड भरताची गोष्ट माहीतच आहे. भरत जरी सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तिथे हरणाची आसक्ती धरलीस तर हरिण काय आणि माणसे काय? आसक्तीच्या दृष्टीने दोन्हीही गोष्टी सारख्याच आहेत. जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होय. तरी आसक्ती सोडवण्याचा प्रयत्न करा आणि माझा राम सदा सर्व काळ तुमच्या मागे पुढे आहे ही भावना धरा. एकाने विचारले, तुम्ही सर्वांना मानसपूजा करायला सांगता, पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा असणार?
मी त्याला सांगितले, तू मानसपूजा कर म्हणजे तो तुझ्याजवळ राहील. तो तर सर्व ठिकाणी भरलेला आहे, तर त्याला जाणे येणे नाहीच. आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे. भगवंताचे स्मरण हा उंबरट्यावरचा दिवा आहे आणि भगवंत त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडेही उजेड पडेल. आजचे बोधवचन: देवावर सर्व सोपवून निश्चिंत होणे हेच अनुसंधान समजावे. जय जय रघुवीर समर्थ.